ए तयारी तयारी तयारीत उभं राहा. गाणं बंद!
काय झालं?
अरे काय झालं, काय विचारलं रे? आता पोरी आल्या आल्या किती भारी गाणं वाजलं.
कोणतं?
काय म्हणल्या पोरी?
काय?
I ready. रेडीचा अर्थ काय आहे? तयारीत उभं राहा.
तयारी तयारी
रेडी म्हणजे तयारीत उभं राहा.
तयारी तयारी.
आणि परत पोरी काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
त्याला लाज वाटली असं बोलायला.
काय म्हणल्या?
काय म्हणल्या? नका बंदी. मग कुठं आई घालायची?
आराम करा, ते गाण्याची बोल होती.
असं आहे काय?
हा.
अगं बया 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 बया, बराच बाजार गोळा केलाय बरं का बाईने. बर, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो.
बोल बोल.
लाईनीत उभा राहावा वजनात. बोलू मी? येस. वा, ह्यांचा दोष नाही बाई, ह्यांच्या आईलाच हे जन्मताना दोघं असे जन्मले.
कसे रे?
हे असे यो Okay okay.
ओके.
आणि त्या दिवस बी चांगला नव्हता.
कोणता होता?
ह्याच्या टायमाला आमुषा होती. ह्यो आमुषाला झालाय, ह्यो पौर्णिमेला झालाय, आणि हे तिघ जण गिरणात गावल्यात.
म्हणजे हा आमोशाला झाला, हा पौर्णिमेला झाला, ते सगळे ग्रहण सापडले. आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
एकादस. पांडुरंग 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 पांडुरंग. Once more. ही एकादस. वा, किती माझं सुज्ञान रसिका. उगीच माझ्या कॉमेडीला 5-5, 6-6 लाख लाईक मिळत नाही आणि त्यातनं दरवर्षी माझी कॉमेडी अपडेट असते म्हणून. बरोबर ना मंडळी? घेतो माझ्या मरण, घेतो घेतो घेतो. पण ते बाई संग बोलतो. आईला बाबा, काय मुलींचा बाजार आहे. या प्रमुख बाई संग मी बोलतो. बोलो. येस.
तू ये.
ह्यांची चूक नाही, हे जन्मतानाच ह्यांच्या आईला असे झाले ते, हे असे यो यो
मग?
ओके.
Okay okay. आणि काय आहे बाई, ह्यांच्या टायमाला दिवस चांगले नव्हते, लय बेकार दिवस होते.
कोणते दिवस होते? असं का?
यो पौर्णिमेला झालाय, यो यो आमुशाला झालाय, आणि हे तिघ गिरणात गावलेत.
हो का? असं का?
हा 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 गिरण.
म्हणजे हा पौर्णिमेला झाला, तो अमावस्येला झाला, हे सगळे ग्रहणात सापडले.
हा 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 एकादश.
आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
गेलं काय ते
घेतलं दर्शन, जा देव तुझं वाटोळ करील.
दर्शन घेतलं ते ठीक आहे, त्या आत नाही गेलं.
हा मायला त्याच्या हराम खोरा. नाही, छान आहे, सुंदर मुली, आवडल्या मुली.
हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. अरे वा वा, 10 12 13 14 15 16 पोरी, 17 जणी.
अहो 17 जण आहेत. हा,
अरे बाप रे, 17 जणी.
किती जणी आता कुमार रे, प्रत्येकाला तीन तीन येतात.
हो, ढोंगाना ढोंगाना आत गेले तरी मस्ती जाईना हराम खोरा.
तिने सांगू
हा ए बाबा, ए लगेच वाटण्या करून मी मोकळा झाला का? मला नको बाबा, मला नको, माझं हाय हे बरं आहे बाबा.
तुला नको, तुझ्या वाटेत आम्हाला दोघांना दे.
त्याच्या आईला आम्हाला दे हराम खोरा. हा नालाय का नाही, पण मस्त मुली आवडल्या.
चांगले आहेत ना? हा, सांगू का?
कशा कशा झाल्या म्हणजे थुरली कोण, धाकटी कोण, मधली कोण, कसं असतं बाई, ओळख असलेली बरी असती आणि जास्त ओळख बी बरी नसती, कवा बी कुठं बी वाढतं.
बरोबर. का?
बोलणं चाललं हो. सांगा सांगा.
ते बघा, ती दिसते का नाही?
हनकी हनकी तू बी हनकी, हन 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 हन. त्याच्या आईला त्याच्या हराम खोरा. बस बस, तुझ्या माईला तुला काय अक्कल आहे काय पोरे? हा तू बी हातात हात दिला काय पाणवायला लागलीस काय त्याला?
त्या पोराला काय कळतं का नाही? काय अक्कल आहे का नाही? हा, हुशार माझ्या पोरीचा हात धरलाय त्याने.
माफ करा, माफ करा. असू दे. बेट्या नालायका हराम खोरा, कुत्रे भागायला लागले काय करतोस रे? हा बेशर्मा, हा बाई माझ्यामुळे वाचलास. नालायका खुशाल तिथे गेलाय, हे असा हात धरलाय
गेलाय.
त्या पोरीचा
त्याच्या आईला, कुशाला आता आता करायला लागलाय. त्याच्या आईला मला बी बरं वाटायला लागलंय.
काय लाज वाटते का नाही?
नालायक बेशरम, माझ्यामुळे वाचलास, क्षमा केला असता तुझा, तुझा हाडो खाई ते बी पिळून खाल्लं असतं.
वाचला वाचला बरं का, केला असता त्या बाईने खाल्लं असतं, खाल्लं असतं.
नालायका खुशाल.
पोरी काय माझ्या रस्त्यावरच्या भाजीपाला आहे काय?
माहिती आहे बाई, तुमच्या पोरी भाजीपाला नाहीये, तुमच्या पोरी फुलावरून कुबू आहे.
नाहीये.
एकच झालं.
भाजीपालाच होतो.
ते भाजीपाल्यातून मोडतं का? हा, आम्हाला वाटलं नॉनव्हेज आहे काय. हो, त्याच्या मायला खुशाल तिथं गेलाय, असं हात धरलाय.
बघ बायचा
हा? ह्याच्या आईला ह्याच्या खुशाल आता करायला लागलाय. ह्याच्या आईला जागा बदलल्यावर बरं वाटायला लागलंय अजून. त्याच्या आईला ह्याच्या देवा अक्कल नसल्या का भेट्या नालाय का? खुशाल तिथं गेलाय, असं हात धरलाय. हे? खुशाल आता करायला लागलाय. त्याच्या आईला किती भारी वाटायला लागलंय मला. हा? खुशाल तिथं गेलाय राव. हा? असा हात धरलाय. हा? खुशाल आता
हात धरतो आणि असा असा.
हा तुझ्या आईला. हो दे, हो दे. नाही तर माझ्या गाडीतनं खाली उतरल्या उतरल्या खाजवायला सुरुवात करतो. हा? आणि आता खाजवाय काय होतं? नमस्कार नमस्कार. नाही, मस्त मुली, आवडल्या मुली, सुंदर मुली. म्हणजे ह्याचा अर्थ ह्या मुली कलावंत आहेत.
कलाकार आहेत पुरी माझ्या, सगळ्या कलाकार आहेत.
काय सांगताय? खरं कला म्हणजे कला कोणती बी करतात.
हा हा, तुम्ही सांगाल ती कलाकार.
मेन गोष्ट त्यांना हे येतं का कराटे?
काय नाही ना हो, तेवढंच तर राहिलं शिकायचं.
कराटे नाही येत?
नाही
हो, ते तर पाहिजे अलीकडच्या समाजात.
बरोबर आहे.
म्हणजे बाई देखील सुरक्षित राहते. कराटे नाही येत?
नाही ना,
किती जण आहेत कराटे खेळायच्या?
5 जण आहेत, 6 जण आहेत.
का विचारतोय मी कोच आहे बाई.
तुम्ही कोच आहे?
हो, अक्षय कुमार ब्लॅक बेल्ट मीच दिलेला आहे.
काय सांगताय?
टायगर श्रॉफ ब्लॅक बेल्ट मीच दिलेला आहे. हो, अमिताभ माझ्याकडे आला होता, पण त्याची बॉडी बघून त्याला मी मागं पाठवलं.
असं का?
हा हा, नाही ते महान कलावंत आहेत, असं कसं असं नाही. पण काय ह्या ब्लॅक बेल्ट मी कोच आहे, मेन कोच आहे, हेड कोच आहे.
तुम्ही कोच आहे? हेड कोच?
हे माझ्या खालचे coach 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 आहे. हे झोपत असल्यानंतर असा आयटम सांगितलाय त्याला. आहे का? बोलवा ना मग.
बोलू का?
सहा जण आहेत काय?
6 जण आहेत.
हा, बोलवा बोलवा.
हा, अगं कोमल, सपना, शायना, नेहा, अंजली, छाया.
1 2 3 4 5 6. बोलू मी? नमस्कार. हा, तुम्हाला कराटे शिकवू ना? नक्की? लय सुरक्षित सामनाच कराटे शिकवतो. हा, अजिबात टच देखील होऊ शकत. बोलतो मी. हा, तर बाई मुलींनो, अगोदर अंग मोकळं करा. केलं का? अंग मोकळं म्हणजे जरा झाडा असं करा. केलं का? खाली काय लोंबलं का? तो वाटतं का?
काय
आलं आलं मनामध्ये पाप.
काय काय कळत?
हेच तर तुम्हाला कळत नाही. खाली लोंबलं का वाटतं का? म्हणजे आता तुम्ही हे लांबडं आहे ना, खाली वाका बरं.
हा
हो का लोंबलं का?
मग
हा, या असं आहे, कळतच नाही ह्यांना राव. म्हणजे गळ्यातलं असं काय लोंबल्यागत वाटतं का?
हा
आणि त्यातनं बाई मनाला वाईट वाटून देऊ नका. अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा, ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाच्या तोंडातनं माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही.
का सांगा ना.
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
हो बघतो ना.
बघता?
हा
हा, याला टीव्ही बघता म्हणून सिरियल बी बघत असतात.
ते तर आवडीने बघतो.
सिरियल मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो एका मुलाने बघला शेंट मारला तर त्याच्या मागं 50 पुरी चड्डी उपाळते. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. शिकवतो हा. केलं का? आता सुरुवात करू. 1 2 3 स्टार्ट. म्हणजे सायकलिंग करायची पालत पडून, म्हणजे पालत हा इकडे वरतो ना, उताना उताना उताना.
सायकल सायकल
रेडी? आता करताल ना? 1 2 3 स्टार्ट. वा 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 वा, मस्त मस्त. हो काय काय काय?
कशाचं बाबा रे, त्या पोरीने तुझ्यावाने पाय वर केलेले.
अरे साडे कशा पाय वर करतील नालायका? ते नंतर त्यांनी फिक्स केल्यानंतर ते काय म्हणतात ते जिमचा ड्रेस घालायचा, जिमचा काय ते काय म्हणतात ते
जिमचा. हा बॉम्ब.
अरे ते नाही का चिटका चिटकी रे.
काय झालं काहीतरी असतं ते, ते घालायचं. आता झालं का? पण बाई बायांचंच नाही, गाड्याचा बी.
मग गाड्यांचं
हा अहो दोन्ही संगट व्यायाम आहे हा. मग काय, उठा माझ्या लेकरा हो. ए चाबऱ्या कुत्र्यांनो, अरे का भाद्रपद मध्ये धावल्यागत करायला लागलाय?
असू दे, लय दिवसातून भेटलो.
असं असं. हा आलं का? मोजू का मी? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. माझ्याकडे चांगलं आलं. नाही काय नाही काय नाही काय नाही चांगलं आलं. व्यवस्थित व्यवस्थित. हा थांब की, किती घायला आला तुझ्या आईला तुझ्या लगेच घायला येतो.
चालू कर.
टायमिंग तर देऊ देणार नाही का? 1 2 3 स्टार्ट.
Once more. सगळ्यांची इच्छा आहे का? जरा जोरात टाळ्या होऊ द्या. या मुलींनो, या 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 या. 1 2 1 2 1 2 3 start. 1 2 3 start. आराम खोरा झाला, शिकवलं की गेलं की ते का? हा पण बाई मस्त मुली. हा आता लग्नाला कोण आलंय का?
लग्नाला आलंय ना.
हा हा आले, आयला बोलवा ना मग.
हा बोलू का?
माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आला.
तुमचा मुलगा बोलू का?
हा बोला बोला.
अगं कोमल,
कुठे कुठे दिसायला भारी नाही काय इथं?
आता मी कराटे शिकवले ना.
वा वा नमस्कार. हाय हाय, सुईरिक जमतंय, सुईरिक जमतंय. हा बोलू का?
बोला ना.
नमस्कार. हो बाई, अहो बोलते का नाही राव ही राव? अहो काय राव बोलते, इकडे माझी बोकडं उठायला लागली राव. हा अगोदरच तुम्ही आणि बोकडं इथे. आता बोला ना. नमस्कार. काय करू, कोण घावाना म्हणून त्याला मध्ये घातला.
मग आम्ही साबण तुला.
हो बाई बोलते का नाही राव ही राव? आता बोला ना. नमस्कार.
परत एकदा सांगा बरं, मला तुमची हातवारी कळली नाही हो. सांगा बरं, सांगा.
हान हान मला नको म्हणतो तुझं कसं.
तिच्या आईला म्हणूस तर बोकड्या तयार याला म्हणतो का पुढे घ्या रे.
अरे मग एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकड शांत बसल का?
ठीक आहे तर
ओ बाई, बोलते का नाही तिला?
अहो बोलते हो.
नक्की ना?
हा, तिला सांगावं लागतं, बोल.
काय मंत्र का?
हा.
द्या बरं, द्या. हा, नमस्कार.
नमस्कार.
आता बोलू मग काय ढोंगराने बोलाय पाहिजे तुझ्या आईला तोंडानेच बोल.
तोंडाने बोलली.
बाई, अहो माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आलाय. हा, अहो 3 वर्ष झाले माझ्या मुलाला मुलगी हुडकतोय, मुलगाच मुलगीच गावाला सुदैवाने गावली.
काय सांगता? मग असं बोल ना.
बोलू? ए बाय पंकज, ए, कसं?
याच्यासाठी तर त्याला 7-8 वर्ष बोललेलं आहे. मारलं त्याला निदान.
मारायचं म्हणून नाही मारलं, मी सहज हाणलंय.
काय मेलं ते.
आता खाली बसले. ए इकडे बोल बाई. ए ए उभे रे. ए तुला लॉलीपॉप देऊ?
काय म्हणतो रे?
तोंडाने जमत नाही म्हणून ढोंगणाने नको म्हणतोय. तुला चिना राईस देऊ?
Chicken rice.
हा, चिकन राईस देऊ? ए नाही म्हणतोय ना. ए तू विचार.
पंक्या 90 आणू का?
आयबी आहे का आयबी?
हरामखोरा, 90 आणू का म्हणलं, आई बी आणू का म्हणतोय?
तसं नाही, आयबीचं कसं आहे, वास काही मारती उतरत तर नाही, चढती लय.
हा? वास कमी मारतीन चढतील नाही. जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं का?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं.
तुम्ही कलाकार आहे, येतं काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.